नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 15 फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे तूर बाजारभाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5700, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6500, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6701 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी. येथे आवक आलेली आहे 153 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5500, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 5600 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7200 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6820 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6975 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. येथे आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6850 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6900 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुसद बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 615 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7040, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7150 रुपये.